शनिवार अकरा ऑक्टोबर ह्या दिसा गोय राज्यातले नामनेचे सामाजिक कार्यकर्ते श्रीऊत रामा काणकोणकर यांच्या हॉस्पिटलातल्या डिस्चार्ज घेतलं त्याच्यानंतर त्यांनी प्रेस ब्रिफिंग केले आणि प्रेस ब्रिफिंग म्हणतात तसे राज्याचे मुख्यमंत्री होम मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत आणि टुरिझम मिनिस्टर श्री रोहन खवटे हांचो विधान या जे किती असॉल्ट झाला आपण जे अटेम्प्ट टू मर्डर झाला तातुत त्यांचा हात असू येता असं त्यांनी दुबाव व्यक्त केला त्याच्यानंतर आम्ही पळतात तमाम गोची जनता खास करून जे दोत प्रमोद सावंतचे जे वेल विशर्स आसात ते प्रसार प्रसारमाध्यमातल्या स्ट्राँगली म्हणतात तसे जे रामाा जो स्टेटमेंट केला ते कंडेम्ड करतात आणि स्ट्राँगली दोतर प्रमोद सावंताक डिफेंड करतात त्यांच्या सपोर्टात उभे राहिले असतात ता तातुतून म्हणतात तसे कनिष्ठ ज्येष्ठ श्रेष्ठ भाजपचे सगळे फुडारी आणि इवन दोतर प्रमोद सावंताक मानती जो, मान जो चाहतो वर्ग असा तोय बी त्यांच्या सपोर्टान उभा रावला की दोतर या प्रकरणांना ना आणि दोतर असले कृत्य करचो ना आणि तिथे दोतरांनाही म्हणतात गोयच्या मुख्यमंत्र्यान स्टेटमेंट दिला की गेली पंचवीस वर्ष आपण राजकारण करता आणि आपले राजकारण आपले व्यक्तिमत्व तमाम गोच्या जनतेक आणि जे सामाजिक वावरपी जे आपणाबरोबर असतात त्यांना जवळून खबर असा तातूंतल्या तातूंत टुरिजम मिनिस्टरचं त्यांनी आपलो स्टेटमेंट दिला पण आयज सांगायचे म्हटल्यार हातूंतल्यान रिसंटली म्हणटात तशे होम डिपार्टमेंटाचे जे पुलीस पर्सनल्स आसात डीजीपी म्हणतात तसो एसपी इव्हन डीवय एस पी इवन, ए, पी, पी आय हांच्या उपस्थितीन एक प्रेस ब्रिफिंग झाली इतले प्रेस ब्रिफिंगांचो म्हणटात तसो म्हणजे कंटिन्युअस प्रेस ब्रिफींग गोंयांत सध्या चालू आसात विदीन लास्ट म्हणटात तशे फोर्टी एट हावर भितर तातुम एक असे वातावरण निर्माण झालं की एक एक स्टेटमेंट बाहेर आयला आणि त्याच्यानंतर इवन स्ट्रॉंग टॉल लिडर्स चीफ मिनिस्टर्स बाकीचे मंत्री इवन केंद्रातले मंत्री केंद्रातले खासदार आमदार हे सगळे दोतराच्या सपोर्टान उभे राहिले असतात मखा फक्त गोयच्या मुख्यमंत्र्याक आणि गोयच्या गृहमंत्र्याक इतलीच विनंती एक हिंदू म्हणून आम्ही सगळे हिंदू म्हणतात तसे आमक प्रत्येक दैवत हे श्रेष्ठ असतं इतले प्रेस ब्रिफिंग देऊन कोणाक कोणी डिफेंड करोटेक्ट करा, करा, करट no कर, करता, करता so, ना नोडाऊट ज्युडिशियरी आपल्या लेवलचेर काम करतली पोलीस डिपार्टमेंट आपल्या लेवलचेर काम करतली पण सगळ्यांक खबर असा की हाचो रिजल्ट योप किती वर्सं वतात ती सो यातून ह्या सगळ्या विषयांना जर गोयच्या मुख्यमंत्र्याचो जर हात ना बी दिसतं आम्ही बी दोतर अशा प्रकारचे कृत्य करचो ना दोतराचो इन्वॉल्वमेंट नसतो पण तरी सुद्धा आज तमाम गोयच्या जनतेक आज गोयच्या मुख्यमंत्र्याच्या म्हणतात तसं कॅरेक्टरचे प्रश्नचिन्ह निर्माण झालेलो असा त्या रमा काणकोणकरच्या स्टेटमेंटा वेल्या जो प्रेस ब्रिफिंग डिस्चार्ज दिल्यानंतर स्टेटमेंट दिला त्याचे आयज हे सगळे जर झाकतलो हे सगळे जर म्हणतात एका जर पूर्णविराम जर देतो जर गोयच्या मुख्यमंत्र्यान एकूच करा बींग म्हणतात तसो एक हिंदू म्हणून की देव खापरेश्वर जे पूर्वरी रिसंटली म्हणतात तसे पुनर्स्थापना केली प्रतिष्ठित देवस्थान जागृत देवस्थान त्या देवस्थानात वचप वतना म्हणतात तशी प्रेसाक व्हरप बरोबर श्रीफळ जेका का पवित्र मानतात नारळ तो नारळ थं देप्रेश्वरच्या फुड्यात थंय थंयच्यान दोतरां तमाम गोयच्या जनतेक संबोधित करून सांगा की ह्या विषयान आपलो कसलोच हातभार ना ह्या विषयान आपलो कसलोच इन्वॉल्वमेंट ना आणि जो किंवा विक्टीम जो किंवा स्टेटमेंट जो दिल्लो असा रामाा काणकोणकर यांच्यानी तो स्टेटमेंट पूर्णपणे चुकीचं चुकी असा चु हे आपण या, या स्थळात रावन सांगता टोटल म्हणटा तसे सगळे विषय क्लियर जातले हे इतलेच गोयच्या मुख्यमंत्र्याक करा